चाल बाई, हे घरातलं घरानं काही सरील नाही. मी असं करतो आता, त्या मानकर ताईला फोन लावून पाहतो आणि विचारतो चालतात का बाहेर. काही आणतो उद्याचं वटपौर्णिमेचं काही पूजेचं सामान आणणं पडते आणि ते जरासं काही पार्लर गिलरमध्ये जातो. आपलं कसं असते, उठलं की निघालं. आणि आपल्या कॉलनीतल्या बाया म्हटलं म्हणजे साऱ्या जमान्याच्या मटक्या, ते हिडकते अलग, ते हिडकते अलग. ते म्हणते की मी ही साडी आणली, ते म्हणते मी ती साडी आणली, कोणी म्हणते मी मॅचिंग बांगड्या घातल्या. आपलं कसं असते, धरलं की निघालं. आणि मग आपल्याला हेच वाटते आपलं की अरे आपण तर काहीच तयारी नाही केली, आपण असं करू बाहेर जाण्यातच फायदा आहे. फोन बी उचलते का नाही काय माहीत बाई. बाई हिचं घरानं सरत नाही, 2 वाजे लोक काय करते काय माहीत बिचारी. दोन माणसाचे काम आहेत आणि स्वतः सरत नाही तिले. चालते का नाही, फोन उचलते का नाही, का झोपली काय माहीत. हॅलो, बोला ताई, काय म्हणता? अव ते म्हटलं उद्या वटपौर्णिमा आहे तर बाहेर चालता का, काही सामान सुमान घेऊ? तुम्हाला ते पार्लरमध्ये बी जा लागेल ना, तुमचं फेशियल असेल ना दर महिन्याचं ते. आणि ते काही सामान आणू म्हटलं, मेहंदीचे कोण बिन अधिक आणू काही वेण्या फेण्या. आता ते कसं तुम्हाला माहीत नाही का बाया कशा मटकते, आणि मग आपण जातो तसंच. आणि ते बाई बी मला ब्लाऊज शिवायला टाकेला आहे, देते का नाही काय माहीत. तिले तर बिचारे सदा ना कदा तिच्याजवळ घाईच असते, देते का नाही, टाईमवरही देत नाही. हो ना हो ताई, माया तर ब्लाऊज टाकेला आहे, मला बी देते का नाही काय माहीत. माही तर ती मेहंदी बी लावणं पडते मला, मायपुरे पांढरे केस झाले ना, आता कसं मेहंदी लावली नाही तर उद्या सेल्फ्या कशा निघतील आपल्या. हो ना ताई, मी कालच मेहंदी लावली, आज कसं मला ते पुरण गिरण बी शिजून ठेवणं पडेल ना. ते बाजूच्या ताईनं साडी आणली म्हणते ना 1000 रुपयाची, पाहिली नाही का तुम्ही तिची? ते पाहिली ना हो, त्यांना काय तितकेच कामं असते, कारणच पाहिजे त्याले साडी आणाले. उठल्या की सुटल्या साड्या आणत राहते. त्यांना तर मेहंदी काढणारी बाई बी सांगितली म्हणते उद्या पार्लरवालीले बी बोलावलं म्हणते मेकअप कराले. बाई माई पोरगी तर सकाळपासून म्हणते देऊ का मम्मी मेहंदी काढून देऊ का मम्मी. मी म्हटलं तिले की तूच का, मी मेहंदी काढली तर भांडे तू घासशील का मग. वटपौर्णिमेला काय काय सामान आणा लागत असते हो पूजेसाठी? काही नसते लागत ना ताई, आपलं घरातलं हळद कुंकू अक्षय आणि ते वटी भराले सामान आणा लागेल वटी भराचं, आणि काही आंबे गिंबे घ्या लागेल वटी भरासाठी, आणि लगे ते आपलं रील धागा बांधासाठी आणि एक ब्लाऊज पीस. हो का हो, मी काही आंबे गिंबे घेत नाही बाई, लय महाग आहेत ते. मी ते खरकाच घेईल. आपल्या कशा 5 सोडून 10 बाया असल्या तर वाटायला बऱ्या पडते तिथं. हां बरोबर आहे तुमचं, पण कसे 5 आंबे तर घ्यास लागतील ना मानाचे, असं कसं? बरं आता का बोलण्यातच टाईम गमावता का चालता बी बाहेर का येऊ का मग मी? या मग, आता तिथे बी गर्दी असेल ना पार्लरमध्ये, संध्याकाळचं ते निघालं की या हा लवकर. काय बाई माय, किती थकून आलो हो, किती ऊन होतं रस्त्यानं, सामान घ्यायला गेलो तर. हो ना ताई, त्या पार्लरवालीचे भाव किती वाढले. हा लवकर तिनं नंबर लावून दिला नाही आपला. अहो, आजच्याच दिवस येते ना तिच्याजवळ त्या बाया, रोज थोडी ना जातात. मग काय प्लॅन ठरवला, किती वाजता चालता पूजे गिजेले, आणि ते कोणती साडी घालता सांगा ना मग, मी बी त्या हिशोबाने तयारी करतो. जाऊ ना हो 10-11 वाजता, वड काय कुठे पाहून चालला का? आपल्याला काय सात जन्म हाच नवरा भेटला पाहिजे अशी थोडी नाही, आपल्याला पूजा करणं आहे नेणं आहे. हो ना ताई, आता कुठे सात जन्मासाठी पूजा करतात बाया, स्टेटसवर ठेवासाठी हाय हे सर. नथ घालू का बांगड्या घालू का, काय तयारी करून काय नाही. नथवरून बरी आठवण दिली हो ते बाजूच्या बाईनं, तर म्हणते बाई 5000चा कोणता सेट आणला, उद्या कोणती फोटोशूट आहे म्हणते बाई तिची त्या वडाच्या झाडाजवळ.
अहो ताई, ते आता नवीन फॅशन आली ना, नवरा बायको दोघे जण पूजा करतात आणि ते तर वेगळे वेगळे फोटो काढतात आणि ते स्टेटसवर टाकतात, इंस्टाग्रामला लावतात, फेसबुकवर टाकतात. मग कसं सर्वजण पाहतात. आपणही चालतं का आपल्या नवऱ्याला घेऊन ते तसे फोटो गिटो काढायले? नाही हो, आपले माणसं ऐकतात का ते? तर आपल्याला म्हटलं गाडीवर नेऊन सोडत, तर नेऊन सोडत नाहीत लवकर. जाऊ द्या मग, आता मी जातो घरी आणि मग उद्या जाऊ लवकर. हा, येतो मग मी आता. माय बाई हो ताई, तुम्ही लयच मेकअप केला हो, लय चांगल्या दिसू राहिल्या आज तर. तुम्हाला भाऊ निरा पाहतच राहत असतील.
हो ना हो, तुम्ही ना बी किती चांगला मेकअप केला हो सऱ्याच जणी ना. आपण आपल्याला कसं रोज वेळ असतं भेटत नाही बाई, कारणानिमित्तानं असते माणूस.
बरं चला ना, ते पूजा करून घेऊ. काय काय करणं पडते तर सांगा मग मले, आपण करू तशी तशी पूजा. आपली तर मस्तच मजा आहे व. आता या सऱ्या बायांना आंबे वाहिले की आपल्यालाच भेटतात ते सरे.
हो ना हो, किती मजा येऊ राहिली हो इथं खेळाले. किती मस्त वड आहे, किती छान झाड आहे हे. आपण मस्त झोके घेऊ याले.
मी तर इथेच उभं राहतो बाई. या बायांना आंबे असे ठेवले की पटकन उचलतो तिथून. माई लाल साडीवाली काकू तर लयच मटकी आहे हो, लयच मेकअप केला हो ना, काही टाइम भेटला येईल इतका. चला मग आपण पाणी गिनी वाहून घेऊ, सात फेरे घेऊन घेऊ आणि मग कसं एकामेकीच्या ओट्या भरू. बरं बरं, चला मग आपण लवकर पूजा करू. तसा बी वेळ होऊन राहिला आणि माया पोटात बी ना कावडे अडलावून राहिले बाई आता.
काऊन वा, तुनं दूध केळं घ्यायचे होते सकाळी.
नाही बाई, मी काहीच या उपासाला घेत नसतो पूजेशिवाय. माझे पती खूप चांगले आहेत, मला सात जन्म हेच भेटले पाहिजे म्हणून मी मनोभावाने पूजा करत असतो. चला बाई मग शांततेत आता पूजा गिजा झाली. आता कसं फेरे बिरे बी झाले आणि हळदी कुंकाचा बी कार्यक्रम झाला.
हो ना, सऱ्यांच्या वट्ट्या गिट्ट्या बी भरून झाल्या आणि प्रसाद वाटाचा पण कार्यक्रम झाला.
चला मग ताई, तुम्ही खूप सजल्या आज, तर उखाण्याची सुरुवात तुमच्यापासूनच होऊ द्या हा.
बरं बरं, मी सांगतो खाना, ऐका हा, मग लक्ष देऊन. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
किती चांगलं नाव घेतलं व तुम्ही. आता चल व, तू सांग व, तुझा नंबर आहे आता. बरं बरं, माया नंबर झाला की तू याच लागते ना आता. सांग तुम्ही उखाणा ऐका हा.
ऐका सर्वजण हा, ध्यान दे, नाही तर मला डबल घ्यायला लावसाल तुम्ही उखाणा. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, रावांच्या जीवनात सदैव असू दे माझ्यासाठी जागा, रावांच्या जीवनात सदैव असू दे माझ्यासाठी जागा.
माय तुझ्या नवरा किती चांगला आहे व, कोण्या बाईच्या इकडे तर पाहत नाही, तू यासाठीच तर जागा आहे. अधिकही म्हणते माझ्यासाठी असू दे जागा.
काय लावलं हो या बाया ना, निरा किरकिर किती वाळकडची.
हो ना मग, बाजूनही हटत नाही ना, आंबे बी घेऊन देऊन राहिले आपल्याले. अव ते युट्यूबवर पाहू लय उखाणे शिकले ना, इतके कुठे येतात? इतके शिकले असते तर त्या नोकरीवर नसत्या लागल्या का आता लोक?
चालवा आता तुया नंबर राहिला, लवकर घे हा, दोन उखाणे घे चांगले हा.
ऐका हा, सर्वजण लक्ष देऊन. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण, मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण, रावांचे नाव घेते सुखी राहू दे सर्वजण, रावांचे नाव घेते सुखी राहू दे सर्वजण.
चल बाई लवकर, आता झाली ना सर यांची पूजा बी झाली आणि सर्वच झालं. आता घरी जाऊन भुका पण लागल्या ना, जेवण गिवणं करावं लागतील. मग संध्याकाळच्याले कसं आणखी आपल्याला भुका लागतील तर मग फराळ पाणी करायला आपण मोकळं होऊन जाऊ. चल बाई, गेल्या एकदाच्या या बाया. चला आपण तिघी जणी पटपट आंबे खाऊन लगे आपण बी जाऊ.
हो ना मग, चल तू घे दोन, मी घेतो दोन आणि चल पटकन घेऊन लवकर आपण पण घरी जाऊ.